आज तुम्हाला आपल्या सर्वांचे लाडके आजोबा म्हणजेच दादा यांच्या प्रथम वर्षश्राद्ध निमित्त माझे थोडक्यात मनोगत व्यक्त करणार आहे. संस्काराचे नाते फिटता फिटत नाही, माणसे संपली तरी संबंध मिटत नाही, शरीर आता गेले तरी आठवणी संपत नाही आणि तुमच्या कर्तृत्वाचे देणे फिटता फिटत नाही आणि तुमच्या कर्तृत्वाचे देणे फिटता फिटत नाही. स्वतःच्या घराचा बांधला तुम्ही पाया, स्वतःच्या घराचा बांधला तुम्ही पाया, तुमच्या घरातून कोणी कधी नाही उपाशी गेल्या, तुमच्या घरातून कोणी कधी नाही उपाशी गेल्या. खरं सांगू का दादा, त्यावेळी परिस्थितीच तशी नव्हती. मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि शरीर हे नश्वर आहे. तरीही तुम्ही गेल्याचे दुःख दादा मी सहन करू शकत नाही. तुमच्या जाण्याने असे काही फुगे निर्माण झाले आहेत की ते फुगे कोणीच कधी भरू शकत नाही, की ते फुगे कोणीच कधी भरू शकत नाही. का सोडून गेला आम्हाला दादा, का सोडून गेला आम्हाला? परत आता तुमचा आवाज कधीच पडणार नाही आमच्या कानी. आता परत तुमचा आवाज कधीच पडणार नाही आमच्या कानी. आयुष्यात इतक्या लवकर आजीची साथ सोडाल असं वाटलं नव्हतं, पण नियतीने घात केला आणि तुमचा आत्मा निघून गेला. पण नियतीने घात केला आणि तुमचा आत्मा निघून गेला. काय बोलू, पुढे गाय आणि मागे वासरू. काय बोलू, पुढे गाय आणि मागे वासरू. दादा सांगा ना, मी तुम्हाला कसे विसरू? दादा सांगा ना, मी तुम्हाला कसे विसरू? आज तुम्ही सर्वांना वडिलांप्रमाणे वागवले व वडील नसताना भावा बहिणींना सावली दिली, म्हणून आज तुमच्या नातवंडाकडे पाहून वाटते नातवंडातला दादा हरपला आणि तुमच्या मुलाकडे पाहून वाटते मुलातला दादा हरपला आणि तुमच्या सर्व Kharat परिवाराकडे पाहून वाटते Kharat परिवाराचा आधार हरपला, Kharat परिवाराचा आधार हरपला. दादाचे होतो आम्ही लाडके, आमच्यासारखे कोणी नव्हते त्यांना पारखे. दादाचे होतो आम्ही लाडके, आमच्यासारखे कोणी नव्हते त्यांना पारखे. दादासाठी आम्ही अश्रूंवर ताबा, दादासाठी आम्ही अश्रूंवर ताबा. वटवृक्ष होता तुम्ही, पारंब्या होतो आम्ही. वटवृक्ष होता तुम्ही, पारंब्या होतो आम्ही. वटवृक्ष गेले कोसळून, आमची सावली गेली करुनी. आता डोळ्यात आले पाणी, आता फक्त आणि फक्त राहिले आठवणी. आता डोळ्यात आले पाणी, आता फक्त आणि फक्त राहिले आठवणी. धन्यवाद.